त्या बाजूलाच नेणार, इकडे माघार नाही नेणार.
ते तिकडं ते हे आहे ना, तीच आहे.
त्याला काय म्हणायचं सायन्स मध्ये? ते म्हणजे पाण्याचं हे झाल्यानंतर त्या दगडांना होल होल पडतात त्याला.
या किल्ल्याला जसं ऐतिहासिक महत्व आहे तसंच सायंटिफिक महत्व देखील आहे. याला हिलियमचं पाळणाघर असंही म्हणतात. हिलियम नावाचा एक गॅस आहे, लायटर दॅन एअर,
हा,
हां,
ज्याचा वापर फुगे उडवण्यासाठी केला जातो. 18 ऑगस्ट 1868ला त्याचा शोध या किल्ल्यावरून लागला, म्हणून हेलियमचं पाळणाघर.
ते हेलियम वायूचं इथे पार्टिकल सापडलं.
डॉल्फिन दिसणार का डॉल्फिन?
आता माघार नेणार का तिथंच नेणार आहे?
तिथं इथं आता वळवणार, तिथून परत तिकडे जाणार.
परत तिकडे जायचं.
ते एवढंच आहे.
हां, आयला तिन्ही बाजूनं, चारी बाजूनं हे आहे, तटबंदी आहे.
होय.
स्टार्ट केलायस?
होय, स्टार्ट करायचं आहे.
आता कडेला आलं काय हो?
ते आता खालच्या बाजूने बुरुज हे व्हायला लागलेत, ढासळायला लागले, तिथे बांधकाम नाही करत.
पुरातत्व खात्याच्या हातात आहे.
हां, पुरातत्व खाते,
हे आता बघ की किती चांगला बुरुज आहे, पण हळूहळू माराने कमी होत.
पुरातत्व खात्यानं करायला पाहिजे सर.
ते काय करताय ना?
पण किल्ला केवढा मोठा आहे.
आता कडेला सोडणार काय?
कुठून आले? कुठून आले?
सांगली, सांगली, तासगाव, पलूस माहिती आहे का?
सांगली. सांगली, तासगाव, ओके, माहिती आहे.
पलूस माहिती आहे. हां,
ठीक आहे. आता मला सांगा, तुमच्या सांगलीमध्ये अनेक टॉवर्स असतील, हा लाईफ किती?
काय नाही हो, लाईफ नाही त्याला जास्त.
50 मॅक्सिमम.
हां,
याला किती वर्ष आली?
विशाल, चप्पल तुझा.
याला 500-600 वर्ष झाली.
तर माहित असली तर बोला पुढं.
मूळ किल्ला 1205 मध्ये बांधलाय,
12.
म्हणजे जवळजवळ एक तप,
आज 21.
बरोबर,
1205.
1205 म्हणजे 1300 ते 14, 15, 16, 17, 18,
12व्या शतकात बांधला गेला. 12व्या शतकात, तप पण नाही म्हणणार मी, 800 वर्ष झाली.
800 वर्ष झाले. 800 वर्ष.
तर 800 वर्ष जर का हा खारा पाण्याचा मारा खातोय तर हे काहीच नाहीये.
कमी.
पुण्या मुंबईचे पण टॉवर्स 50 वर्ष झाले झाले संपले, डोक्यावरून पाणी गेलं त्यांच्या. म्हणून मी तर म्हणून की हा उलटा चिरतरुण आहे. आता सांगतो किल्ल्यातलं तिसरं भुयार, जे किल्ल्याच्या या भागामध्ये, आतमध्ये किल्ल्यात जो खांब दिसतो ना
हम्म.
हां हां.
वरती, ती आहे किल्ल्याची निशाण टेकडी. त्याला निशाण टेकडी असं म्हणतात त्या भागाला. त्याच्या बरोबर समोर आतल्या तटाचा जो बुरुज आहे, आतल्या तटाचा बुरुज, त्या बुरुजाच्या भिंतीला लागून खाली जमिनीत ते भुयार आहे.
हम्म.
हे भुयार आत गेल्यावर दिसतं, बघायला मिळतं, पण या भुयारात आत जाता येत नाही. पहिल्या दोन भुयारांमध्ये तुम्ही जाऊ शकता, अनुभवू शकता, पण या भुयारात नाही. हे भुयार प्रचंड उंच आणि प्रचंड मोठं आहे. उंच एवढं की एक मावळा घोड्यावर बसून जाऊ शकतो, आणि मोठे एवढं की या भुयारात काही अंतर गेल्यानंतर 7 वाटा फुटलेल्या आहेत, आणि ज्या ठिकाणी त्या 7 वाटा फुटल्या आहेत त्या ठिकाणी हे भुयार बंद झालं. या 7 वाटांपैकी एक वाट ही संपूर्ण पाण्याखालून,
किती?
समोर जी सुरूची झाडं आहेत ना,
हा.
या सुरूच्या झाडांच्या पाठीमागे सुभेदार आनंदराव धुळप म्हणजेच मराठा आरमाराची धुरा ज्यांनी आंग्र्यांच्या नंतर समर्थपणे आपल्या खांद्यावर पेलली, ते सुभेदार सिबत आरमार सरखेल आनंदराव धुळप यांचा वाडा त्या ठिकाणी आहे.
ते समोर,
कुठं ते?
त्यांच्या देवघरात उघड, त्यांच्या देवघरात उघडतो.
ते समोर
देवघरात भुयार.
बारले बारले बारले.
एक वाट ही त्यांच्या देवगडात संपूर्ण पाण्यात आली. आणि या भुयारी मार्गाचा वापर हा आणीबाणीच्या प्रसंगी गडावरील स्त्रिया, मुलं बाळं आणि म्हाताऱ्या व्यक्ती यांना सेफली बाहेर काढण्यासाठी केला जायचा. या किल्ल्याच्या बाबतीतली शेवटची एकच गोष्ट सांगतो. शिवरायांनी जिंकून घेतल्यानंतर हिंदवी स्वराज्याची जरी पटका स्वहस्ते फडकवलेला हा एकमेव जलदुर्ग आहे आणि पहिला भगवा, पहिला जरी पटका हा त्या ठिकाणी फडकला होता, म्हणून ती निशाण होती. तो खांब तेव्हाचा नाहीये, तो बदललाय ना.
सुभेदारांचं नाव काय सांगितलं?
आनंदराव धुळप.
कुठं नेलाय
श्रावण तू इकडं टेप आहे. अगं इकडे सगळे बसले ना, त्यामुळे इकडे तिकडे कोणच नाही. बघ की जरा.
जायला.
ते पडले.
<laughs>
हॅलो हॅलो, हा टोकावर आलो, टोकावर. हा हा ठीक आहे,
काय आहे? धरू नका बरं का.
हा चालेल चालेल.
ते डॉल्फिन दिसतोय का?
एवढं लाटत येत नाही, एवढं वारत लाटत येत नाही.
हा, नाही, ते जरा एकदा जवळ बाहेर येत नाही, लांब असते. त्या टोकाला गोळा येतो, येणार नाही.
नाही, तिकडं नाही ते आता हे
गोळा.
तिकडं ते राजापूरचं गाव.
बस की बाबा.
100 मीटर टाकायचं तिथं अंतर आहे. 100 मीटर टाकायचं.